Kesaria Textile Company असा एक प्लॅटफॉर्म जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉप म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे प्रोडक्ट, सर्व प्रकारचा कलेक्शन्स. मित्रांनो, ही भारताची एकमेव अशी कंपनी जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉप सर्व काही पाहायला भेटतं. डेफिनेटली तुम्ही तुम्हाला माहिती आहे की Kesaria Textile कंपनीमध्ये साड्या भेटतात, लेहंगा भेटतो, क्रॉप टॉप भेटतो, गाऊन भेटतो, सर्व काही भेटतं. पण मित्रांनो, आता एक नवीन प्रोडक्ट आम्ही लॉन्च केलंय, त्याच्यात तुम्हाला किड्स वेअरचं सर्व व्हेरायटीज भेटणार आहे. त्याचबरोबर टी शर्टचं भरपूर असं कलेक्शन तुम्ही पाहू शकतात, ब्रँड कलेक्शन. असं नाही की मित्रांनो चालू चिल्लर नाही, कारण तुम्हाला माहिती की आम्ही प्रोडक्टमध्ये कशाही प्रकारची कमी ठेवत नाही. सर्वात प्लस पॉईंट की एकाच ठिकाणी तुम्हाला T shirts, bedsheets, towels, shirt अशा प्रकारचं विविध कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटतं. आणि सर्वात मोठा गो फायदा आपल्याला हा आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या दुकानामध्ये सर्व कलेक्शन ठेवता ना, तसं आम्हाला पण आमच्या शोरूममध्ये सर्व कलेक्शन ठेवावं लागतं. कारण आमचे जे ग्राहक आहे त्यांची एकच मागणी आहे की दादा, आम्हाला एका प्रोडक्टसाठी दुसऱ्या ठिकाणी भटकावं लागणार नाही. म्हणून तर एकाच ठिकाणी सर्व आम्ही ॲड ऑन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि काही दिवसानंतर आम्ही आणखी एथनिक वेअर आम्ही सुद्धा ॲड ऑन करणार आहोत, अंडर गार्मेंट्स आम्ही ॲड ऑन करणार आहोत. भरपूर असं कलेक्शन्स आहे जे आम्ही ॲड ऑन करतोय. आणि ॲड ऑन करण्याचा सर्वात फायदा मोठा हा आहे की आमचे ग्राहक जे रेग्युलर ग्राहक आहे ते सांगतात की दादा तुमचं प्रोडक्ट खरंच सुंदर आहे, मार्जिन चांगले भेटते, आमचा ग्राहक खुश होतोय. आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे रेग्युलर येतोय, संगती येताना चार लोकांना घेऊन येतोय, कारण तुमचं प्रोडक्ट बोलतं मित्रांनो. आणि जेव्हा तुमचं प्रोडक्ट चांगलं असेल ना, तर तुम्हाला सर्व प्रकारचा फायदा होणार आहे. आता आपण आलो आहोत टी शर्टच्या सेक्शनमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे की टी शर्ट्समध्ये भरपूर असे व्हेरायटीज मित्रांनो ज्या तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सर्वात मोठी गोष्ट की आज सुरुवात जर आपण केली तर आपल्याकडे सुरुवात होते फक्त कितीपासून, तुम्ही गेस करा, नंतर मी तुम्हाला भाव सांगणार आहे की हे जे तुम्हाला टी शर्ट दाखवतोय मी किती रुपयाला पडणार आहे. आणि त्याची क्वालिटी जर बघितली तर फारच सुंदर आहे. बघा, होजेरी कॉटनमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन असणार आहे. सुंदर अशा प्रकारचं फॅब्रिक आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही. आता तुम्ही सांगणार दादा हे टी शर्ट तर फार सुंदर दिसतंय, पण आहे कितीला, तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात. बारकोटेड सिस्टम आपल्याकडे फक्त नव्याण्णव रुपयाला तुम्हाला हे टी शर्ट भेटतंय. मंडळी काय विचार करताय, जर तुम्ही टी शर्ट्स, अंडर गार्मेंट्स किंवा किड्स वेअरच्या कलेक्शन तुम्ही ठेवताय, शर्ट ठेवताय, तर डेफिनेटली टी शर्ट सुद्धा ॲड ऑन करा. आता नव्याण्णव रुपयाला टी शर्ट्स आहे, विका दोनशे रुपयाला. नाही विकलं गेलं एकशे ऐंशीला विका, ऐंशी रुपये तुम्हाला पर पीस बेनिफिट भेटतोय. काय हवंय? आणि हाच फायदा तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंगकडनं मिळतो की तिथे तुम्हाला प्रोडक्ट बेस्ट भेटतं, क्वालिटी चांगली भेटते आणि जेव्हा तुमचा ग्राहक ते कलेक्शन घेतो ना, तो सॅटिस्फाईड होतो. आणि असंच आपल्याला, आणि मित्रांनो ग्राहक सॅटिस्फाईड, प्रोडक्ट चांगलं, कंपनी चांगली तर आपलं तर बल्ले बल्ले होणार आहे. का? कारण प्रोडक्ट त्याप्रमाणे भेटणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे शर्ट, डेफिनेटली, कारण शर्ट पण सुद्धा आपल्या ग्राहकांना लागतंच. आता बघा तुम्ही ही जी क्वालिटी बघताय कॉटनमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता तुम्ही गेस करा की कलेक्शन फार सुंदर आहे, कारण मी तुम्हाला दाखवतोय, इथे टच करून दाखवतोय की आता हे शर्ट जर आपण घ्यायला गेलो डेफिनेटली साडेतीनशे चारशे रुपयाला तुम्हाला भेटतं. ओके, पण इथे तुम्हाला फक्त दोनशे एकोणसाठ रुपयाला तुम्हाला शर्ट भेटतंय. एवढी सुंदर क्वालिटी, एवढं सुंदर कलेक्शन्स, आणि एका बंडलला तुम्हाला एल एम एक्सेल तिघही साईज भेटणार आहे. अहो हे तुम्हाला मी काय सांगतो, कारण मी स्वतः जेव्हा बाहेर रिटेलमध्ये घ्यायला जातो तर साडेतीनशे चारशे रुपयाला एक शर्ट पडतं. मी इथून अठरा शर्ट घेतले मित्रांनो, माझ्यासाठी, मुलांसाठी, माझ्या एका मित्रासाठी, म्हणजे टोटल सर्व कलर्स मी चॉईस केले आणि एवढं सुंदर आहे. चार पाच धुलाया झालेल्या आहे, धुतलं गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे प्रोडक्ट बेस्ट आहे. अशा प्रकारची क्वालिटी तुम्हाला इथे भेटणार आहे. त्याचबरोबर आपण बघू की आपल्याकडे टी शर्ट्समध्ये सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या व्हेरायटी आले आहे. बघा आता तुम्हाला मी दाखवतोय फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलेक्शन. साईज ही मोठी आहे, बराबर. हे डबल एक्सेल मध्ये तुम्हाला दाखवतो, पण फॅब्रिक जे घेतलंय ना प्युअर, ज्याला म्हणतो ना आपण कलेक्शन्स, ते तुम्हाला भेटणार आहे. मग याच्यात तुम्हाला स्लीव वाईज तुम्हाला वेगवेगळ्या कलेक्शन्स हवे, सर्व काही भेटणार आहे. आता हे तुम्हाला दाखवलं, तुम्ही प्रोडक्ट तुम्ही बघताय किती प्रकारचे, अ, इथे ब्रँड तुम्हाला भेटणार आहे. पण आता आपण टी शर्ट्स बघूया की कशा कशा प्रकारचे टी शर्ट्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. बघा आता तुम्हाला मी दाखवतोय, बघा जे जिम लवर आहे किंवा बाहेर फिरण्याचे त्यांना फार शौकीन आहे किंवा अशा प्रकारच्या त्यांच्यासाठी अशा प्रकारचं फॅन्सी टी शर्टचं कलेक्शन होजेरी कॉटनमध्ये तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले, कलर्स बघितले तर सहाची पॅकिंग, दहाची पॅकिंग, आठची पॅकिंग असे वेगवेगळे कट-, अ, कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता हे तुम्हाला दाखवतो मी नेक्स्ट पॅटर्न. बघा स्लीवचा फरक पडतोय, कॉलरचा फरक पडतोय, प्रोडक्टचा फरक पडतोय. सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला याच्यात पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे भेटतील. आता याच्या आपण जर बघितलं कॅच आईस हे ब्रँड तुम्हाला मी दाखवतोय, सुंदर अशा प्रकारचं कम्फर्टेबल फॅब्रिक आहे आणि याच्यात डिझाईन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. आता हाफ स्लीव्ह मध्ये आपण बघितलं, आता फुल स्लीव्ह मध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन्स आहे. बघा वाव ब्युटिफुल. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात मित्रांनो किती छान अशा प्रकारचं कलेक्शन घेतलंय. प्रिंट तुम्ही पाहू शकतात, बघा एम्ब्रॉयडरी टचअप केलंय, फॅब्रिक फारच सुंदर आहे. आणि हे सुंदर कशी करणार जेव्हा तुम्ही स्वतः इथे याल बघाल. आता हुडीमध्ये बघा, आता आपली जी आता यंग जनरेशन जी आहे त्यांना हुडी कलेक्शन फार आवडतं. माझा लहान मुलगा आहे तो सुद्धा म्हणतो मला पप्पा मला हुडी कलेक्शन हवंय, तर त्याच्यात सुद्धा आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन आलं. आणि आता हिवाळा सुरू झालाय, थंडी लागते, तर त्यासाठी काय आहे की ही पूर्ण टोपी लागते, पूर्ण शरीर पूर्ण प्रोटेक्शन होतं. त्यामुळे सुद्धा आता आपली जी येणारी जंक-, जंक्शन जी आता जनरेशन ती सुद्धा मागते. बघा तुम्ही पाहू शकतात कम्फर्टेबल एकदम, चेन वगैरे सर्व काही एकदम असं नाही की बाबा काहीतरी वेगळंच नाही, तुम्ही पाहू शकतात स्लीव्स तुम्ही पाहू शकतात, लोगो तुम्ही पाहू शकतात, फॅब्रिक फार सुंदर आहे आणि अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळणार आहे. बघा, वन बाय वन मी तुम्हाला दाखवत जातोय. जे तुम्हाला कलेक्शन आवडेल नक्कीच त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्हाला वाटतंय की नाही मला याचा पी डी एफ घरी बसल्या पाहणं आहे, डेफिनेटली संपर्क करा आमच्या ऑनलाईन टीमशी, ऑफलाईन टीमशी. तुम्हाला सर्व कलेक्शन तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात बघा तुम्ही पाहू शकतात की किती सुंदर सुंदर अशा प्रकारचं हाफ स्लीव असो, हा गोड गलेवाले असो किंवा तुम्हाला अशा प्रकारचं पाहिजे तर तुम्ही स्वतःच पाहू शकता की अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे टी शर्टच्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले मित्रांनो, फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि एकशे एक टक्के तुम्हाला मी गॅरंटी देतो की तुमचा ग्राहक जेव्हा हे प्रोडक्ट घेईल तर तो सॅटिस्फाईड होणार आहे. का? कारण प्रोडक्ट फार सुंदर आहे, त्याची क्वालिटी फार सुंदर आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता आतापर्यंत मी एवढे सिलेक्शन दाखवले, भरपूर असं पॅटर्न्स आहे, भरपूर असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि काही किंतु परंतु असेल तर कॉल करा डायरेक्टली Kesaria Textile कंपनीमध्ये. suratला येण्याचा प्लॅन केला असेल तर surat स्टेशनपासून फक्त काही अंतरावरती डोरीवाला कॉम्प्लेक्स आहे, तिथे आपलं वेटिंग एरिया पण आहे, तिथे तुम्ही येऊन फ्रेश व्हा. पिक अँड ड्रॉपची व्यवस्था केली गेली आहे. तिथून डायरेक्ट Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की एकाच ठिकाणी सर्व कलेक्शन तुम्हाला मित्रांनो उपलब्ध आहे. तर चिंता करायची गरजच नाहीये. या, बघा, सॅटिस्फाईड व्हा. वाटलं की नाही क्वालिटी बेस्ट आहे, प्रोडक्ट चांगलं आहे, रेटसुद्धा चांगलं आहे, तर बिंदास शॉपिंग करा आणि बिंदास व्यवसाय करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।